Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
शेखर सरांना मी मनापासून धन्यवाद देतो की कमी वेळामध्ये सभा कशी असते हे आम्हाला तुम्ही दाखवून दिलं आणि हे देखील सांगितलं की माझ्या मतदारसंघापेक्षा जास्त मताधिक्य तुम्ही राणे साहेबांना देणार आहे. म्हणून चिपळूणकरांच्या समोर मी तुम्हाला शब्द देतो की तुम्ही माझ्यापेक्षा जास्त मताधिक्य जर राणे साहेबांना मिळवून दिलं तर माझ्या मतदारसंघापेक्षा जास्त डीपीसीचा निधी पुढच्या वर्षी मी तुम्हाला देणार आहे. आणि ही स्पर्धा खेळाडू वृत्तीची आहे, विकासाची आहे. आणि शेखर सर असतील, सदानंद चव्हाण साहेब असतील, व्यासपीठावर सर्व सन्माननीय मान्यवर असतील, त्यांनी प्रामाणिकपणाने या चिपळूणवासियांची सेवा करण्याचा प्रयत्न केला आहे. मला एक प्रसंग आठवतो, चिपळूणमध्ये ढगफुटी झाली आणि पूर आला. योगायोगानं शेखर सर आपली जिल्हा नियोजनाची बैठक सुरू होती, त्यावेळेचे उबाठाचे तत्कालीन पालकमंत्री ती बैठक घेत होते आणि मी बैठकीमध्ये अशी मागणी केली की चिपळूणमध्ये पाऊस पडतोय, ढगफुटीसारखा पाऊस पडतोय, आपण ही बैठक थांबवली पाहिजे आणि तातडीनं चिपळूणला गेलं पाहिजे. आम्ही चिपळूणला आलो. चिपळूणला आल्यानंतर या वाशिष्ठी नदीचं पाणी हे इथपर्यंत आलेलं होतं साडेतीन वाजता. मी तत्कालीन पालकमंत्र्यांना उबाठाच्या विनंती केली की आपण नियोजनाची बैठक घेऊन एनडीआरएफ ला आणण्याची आवश्यकता आहे. मग बैठक कुठे घ्यायची? तर आम्ही जागा शोधली सावर्ड्याची. आम्ही शेखर सरांकडे बैठक घेतली. बैठकीमध्ये एनडीआरएफ ला कधी आणायचं याच्यावर चर्चा सध्याची झालीच नाही. तर मी मुंबईला कसा पोहोचू शकतो लवकरात लवकर, त्याच्यावर बैठक झाली. शेखर सरांनी सांगितलं पाहिजे की उबाठाचे कारनामे हे तुम्ही सांगत नाही, विकास तर आपण करणार आहोत, एवढं मवाळ राहून उपयोगाचं नाही. आणि तत्कालीन पालकमंत्र्यांनी शेखर सरांना विचारलं की या चिपळूणच्या सगळ्या परिसरामध्ये पाणी आहे, अलोऱ्यामध्ये पाणी आहे, मी फक्त रत्नागिरीला जाऊ शकतो. मी म्हटलं रत्नागिरीला जाऊन तुम्ही मुंबईला पोहोचू शकत नाही आणि मुंबईला जाण्याचं एवढं फार मोठं काम काय, आणि आपण जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, चिपळूण सारख्या सांस्कृतिक नगरीमध्ये पूर आलेला आहे, अनेक लोकांचे जीव धोक्यात आलेले आहेत, ते पालकमंत्री म्हणून तुम्ही इथं असणं गरजेचं आहे. त्यांनी मला आणि शेखर सरांना सांगितलं की या पुरापेक्षा देखील महत्वाचं काम माझं मुंबईमध्ये आहे.
आणि मी पहिला पालकमंत्री असा बघितला की इकडे माणसं मरत होती आणि हा पालकमंत्री गोव्याला जाऊन विमानानं मुंबईला गेला. टाळ्या कसल्या वाजवत होत्या असं आपण देणार आहे. आता या निवडणुकीला बदला घ्यायची वेळ आहे. हे आपल्या शेजारी असलेला इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र, जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर सदानंद चव्हाण असतील, शेखर निकम असतील, इथले सगळे सांस्कृतिक चळवळीतले लोक असतील, त्यांनी पालकमंत्री म्हणून मला विनंती केली. तर पत्रकार देखील साक्षीला आहेत की साठ दिवसाची मुदत दिली आणि साठ दिवसामध्ये पाच कोटी रुपये खर्च करून पुन्हा एकदा इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राला गतवैभवानं प्राप्त करून दिलं. क्रीडा संकुल आपण बांधलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक करण्याच्या घोषणा अनेक लोकांनी केल्या, पण पालकमंत्री म्हणून आज मला मनापासूनचं समाधान आहे की हे स्मारक आणि तुमची मागणी ही पालकमंत्री या नात्यानं माझ्या नियोजन मंडळातून पूर्ण होते. त्याला जवळजवळ साडेचार कोटी रुपये खर्च करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने आणि जिल्हा नियोजन मंडळाने घेतला आहे. आज पुराचा विषय इथं आपण काढला. पूर आल्यानंतर शेखर सर तुम्ही पाठपुरावा केला, चव्हाण साहेब तुम्ही पाठपुरावा केला, उमेश असेल, सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी पाठपुरावा केला. आणि आपल्याला आठवत असेल चिपळूणकरांचं एक फार मोठं आंदोलन या हायवेवर झालं. किती दिवस झालं? पंधरा एक महिना एक महिना झाला. शेखर सर पण त्यावेळी मला बोलवत नव्हते, चव्हाण साहेब पण बोलवत नव्हते, उपोषण करते पण बोलवत नव्हते. का बोलवत नव्हते मला माहित नाही. पण शेवटी मी उपोषण करताना सांगितलं की मला संधी दिली आमचे कदम साहेब, बरोबर ना कदम साहेब, आणि मी त्या ठिकाणी आलो आणि राणेसाहेब मी एक कार्यकर्ता म्हणून सगळ्यांना शब्द दिला की शेखर सर आणि सदानंद चव्हाणांना आणि आंदोलन करताना बरोबर घेऊन या गाळासाठी पैसे उपलब्ध करून देऊ. आम्ही तो शब्द पूर्ण केला आणि नऊ कोटी रुपये या गाळासाठी मंजूर झाले. गाळ काढण्याचं काम या ठिकाणी सुरू झालं. आणि इथं विशेष आभार जे मानले पाहिजे ते ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकरांचे. नाना पाटेकर या ठिकाणी आले. नाम फाउंडेशन मार्फत शासनाला त्यांनी आदर्श घालून दिला की गाळ कसा काढला पाहिजे आणि काय नक्की पारदर्शकपणाने केलं पाहिजे. त्यांनी देखील शिवनदी असेल, वाशिष्ठी नदी असेल यासाठी प्रामाणिकपणाने प्रयत्न केले आणि निदान सात लाख क्युबिक मीटर गाळ काढण्याचा आम्ही प्रयत्न केला. हा सात लाख क्युबिक मीटर आपण गाळ काढला म्हणजे आमची जबाबदारी संपली नाही. आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आचारसंहितेचे काही बंधनं असल्यामुळे मला बोलता येत नाही, पण इथे तीन कामं जे प्रलंबित राहिलेली आहेत ती थिराडे मॅडमने देखील सांगितलेली आहेत. त्याच्यामुळे एक नळ पाणी योजना, दुसरा थिराडे मॅडम तुमचा एक कोटीचा रस्ता आणि तिसरा जे साडेचार पाच कोटी रुपये अजून गाळाला गाळ काढायला लागणार आहेत ते देखील पैसे आचारसंहिता संपल्यानंतर चिपळूणकरांना दिले जातील. हा पालकमंत्री या नात्याने मी दिलेला शब्द आहे.
आणि मी प्रत्येक दिलेला शब्द पूर्ण केलाय. मला हे देखील आठवतं की नोटीस माझी झालेली परिस्थिती पुरामध्ये राणेसाहेब माझ्याकडे पैसे आले होते रत्नागिरीला साडेचार कोटी रुपये. मला प्रकाश देशपांडेंचा फोन आला की आमचं सगळं सांस्कृतिक वैभव हे लयाला जात आहे, मला पैशाची आवश्यकता आहे. मी रत्नागिरीला मंजूर झालेल्या पैशापैकी पन्नास लाख रुपये नोटीस मला मंजूर केले आणि त्या पन्नास लाखात नोटीस माझं देखील काम होतं. आणि म्हणून काम करणं, विकास करणं ही आमची जबाबदारी आहे. आणि मगाशी मी राणे साहेबांना देखील सांगितलं, एक महत्वाचा जीवन मरणाचा जो चिपळूणकरांचा प्रश्न आहे तो म्हणजे रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन, बरोबर ना? करायचे की नाही? मी आज पालकमंत्री या नात्यानं जाहीरपणानं सांगतो की याच्या संदर्भात देखील देवेंद्रजींशी आम्ही चर्चा केली. मी राणे साहेबांना मगाशी विनंती केलेली आहे, राणे साहेब या चिपळूण शहरावरच नाही, महाराष्ट्रातल्या अनेक शहरावर ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनचं संकट आलेलं आहे. देवेंद्रजींबरोबर बैठक घेऊन आचारसंहिता संपल्यानंतर या संकटातल्या चिपळूणकरांना बाहेर काढण्याची जबाबदारी महायुतीचे नेते म्हणून तुमची आणि माझी आहे आणि यासाठी देखील आपण प्रयत्न करावे ही देखील माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. आणि म्हणून शेखर सर, निधीची कमतरता पडणार नाही. चिपळूणकरांना जे जे काही पाहिजे ते देण्याची भूमिका महायुतीच्या माध्यमातून दिली जाईल. उमेश सकपाळनी ज्यावेळी राणे साहेबांचं तिकीट जाहीर झालं त्यावेळी मला विचारलं की आता आपली भूमिका काय असणार आहे. मी उमेशजीला त्याच रात्री सांगितलं की राणे साहेबांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मी आणि माझ्या मोठ्या बंधूंनी पत्रकार परिषद घेऊन सगळ्या शिवसेनेला सांगितलेलं आहे की राणे साहेब देखील सामंत कुटुंबातलेच आहेत, राणे साहेबांचं मताधिक्य देखील किरण सामंतांपेक्षा जास्त असलं पाहिजे. ही भूमिका आम्ही दोघांनी मिळून घेतली. त्याच्यामुळे किंतु परंतु सगळं आता संपलेलं आहे. सगळे जर आपण परिमल मागणं धन्यवाद म्हणतोय, ज्या दिवशी प्रेस घेतली त्यावेळी फोन पण नाही केला, त्याच्यामुळे किंतु परंतुची आवश्यकता नाही. राणे साहेबांना आपल्याला केंद्र शासनामध्ये पाठवायचं आहे आणि आपल्या कोकणची सेवा त्यांच्याकडनं करून घ्यायची आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की चिपळूणकरांची फार मोठी जबाबदारी आहे. मी एक कोल्हापूरचं उदाहरण आपल्याला सांगतो. महाराष्ट्रातल्या तीन नरेंद्र मोदी साहेबांच्या नियोजनाच्या जबाबदाऱ्या माझ्यावर होत्या. एक रामटेकला आपण केली, त्याच्यानंतर नागपूरची एक झाली, त्याच्यानंतर कोल्हापूरची. कोल्हापूरच्या सभेसाठी देखील साठ पासष्ट हजारच्या खुर्च्या लावलेल्या होत्या, मंडप मोठा केलेला होता, कार्यकर्ते येणार आहे ते सगळ्यांना माहिती होतं, परंतु राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सारखा पाठपुरावा करत होते की नक्की किती लोक आलेली आहेत. आपल्याला आश्चर्य वाटेल, साडेपाच वाजता जेवढ्या पासष्ट हजार खुर्च्या लावल्या होत्या त्या देखील भरल्या आणि मोदी साहेबांना बघण्यासाठी पन्नास ते साठ हजार लोक हे फक्त मोदी साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी आले होते. आणि म्हणून मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणार आहेत ही काळ्या दगडावरची रेघ आहे. चारशे पार होणार आहेत हे देखील काळ्या दगडावरची रेघ आहे. पण याच्यामध्ये अडीच लाख मताधिक्य असणारे नारायण राणे साहेब देखील असले पाहिजेत. ही जबाबदारी आपण सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे आणि त्याच्यासाठी पुढचे पाच दिवस काम केले पाहिजे. दोन्ही नेत्यांनी असं सांगितलं ही महायुतीची जागा आहे, महायुती लढते. एनसीपी पूर्वी बरोबर नव्हती, एनसीपी आता शेखर सरांच्या रूपानं महायुतीच्या सोबत आहे. मला असं वाटतं की गेले ते जाऊ दे, त्यांच्यावर चर्चा करण्याची आवश्यकता नाही. शेखर सर जे टीका करतात त्यांच्यावर पण बोलू नका हो, कशाला बोलता, बोलू नका. त्यांना लोक विसरलेली आहेत, विधानसभेला विसरणार आहेत, त्यांची चिंता करण्याची काय आवश्यकता नाही. आपण सगळे एकत्र आलेलो आहोत आणि सगळे एकत्र आल्यानंतर मला असं वाटतं की इथलं मताधिक्य हे किमान पन्नास ते पंच्याहत्तर हजाराच्या वर असलं पाहिजे, एवढी सगळ्यांची व्यासपीठावरच्या मंडळींची ताकद आहे. फक्त एक दिलानं आपण काम करणं गरजेचं आहे. ईर्ष्या आपण एकामेकामध्ये करूया नको. कोण पुढे जातोय, कोण मागे जातोय, कोणाच्या गळ्यामध्ये कुठचा मफलर आहे, कुठच्या मफलरची लोक जास्त झाली, कुठच्या मफलरची लोक कमी झाली, ह्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा सगळ्यात जास्त मताधिक्य आपल्याला राणे साहेबांना सगळ्या पक्षांना मिळून मिळवून द्यायचं आहे, हा जर संकल्प केला तर मला असं वाटतं की आजची सभा यशस्वी झाली. ही सभा तर यशस्वी झाली, प्रचार पण यशस्वी झालेला आहे. पण चिपळूणकरांना मला विनंती करायची आहे की चिपळूणचं आणि महायुतीचं नातं ते अतिशय वेगळं नातं आहे. आणि आज महायुतीमध्ये शेखर सर देखील आहे. शेखर सर, तुमचं मनापासून कौतुक केलं पाहिजे. मी मगाशच्या भाषणामध्ये देखील सांगितलं की शेखर सर कायमच हसत असतात, कायम हसतात, शांत बोलतात. तुम्ही कोणाचा स्वभाव घेतला मला माहित नाही, पण कधी कधी यांच्या हसण्याची भीती पण वाटते. ते कधी कधी हसून हसून पण करत कार्यक्रम करतात. पण असा लोकप्रतिनिधी जो पाठपुरावा करतो, खरोखरच सांगतो की माझ्यापेक्षा देखील जास्त विकास कामाचा पाठपुरावा जर कोण करत असेल तर ते शेखर सर करतात, सदानंद चव्हाण साहेब करतात, राष्ट्रवादीचे पदाधिकारी करतात, भाजपचे देखील पदाधिकारी करतात. मी मगाशी मुद्दाम खराडे मॅडमचं या ठिकाणी नाव घेतलं, त्याचं कारणच एवढं आहे की ज्या ज्यावेळी पालकमंत्री म्हणून या चिपळूणमध्ये येतो, खिराडे मॅडम फक्त मला तीन ते चार मिनिटं भेटून जातात. आणि कशासाठी भेटतात? आलाय ही तीन कामं झालीत की तेवढी सांग, नाही झाली असेल तर पुढच्या वेळी परत येते, पुढच्या वेळी येताना करून घेऊन ये. म्हणजे चिपळूणकरांचा जो पाठपुरावा आहे तो महाराष्ट्रात असा कुठंच नाही. कधी कधी असं सांगावं लागतं, आता परत येऊ नका म्हणून तरी विकास काम करून घेऊन जावा. म्हणजे पाच लाखाचं जरी दादा यांनी विकास काम सांगितलं तरी पाच वेळा नाही पंचवीस वेळा येऊन ते आठवण करतात. परंतु ही जिद्द आणि सचोटी आमच्या महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये याचं मानसिक समाधान माझ्यासारख्या पालकमंत्र्याला आहे. आणि म्हणून मग मी देवरुखला देखील राणे साहेबांना सांगितलं की मी खरोखरच भाग्यवान पालकमंत्री आहे. माझ्याकडे शेखर निकम साहेबांसारखा विधानसभेचा सदस्य आहे, आमचे चव्हाण साहेबांसारखा आमचा उपनेता आहे. या संपूर्ण परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भाजपाचे कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे नाही आमचे कार्यकर्ते असतील, काँग्रेसमध्ये येणारे असतील, हे सगळे जे आहेत ते एक दिलानं काम करणारे कार्यकर्ते आहेत. आणि म्हणूनच आपला विजय सुखकर आहे. एक दिलानं काम करत सात तारखेपर्यंत नाही, शेखर सर, तुम्ही कधी कधी मनातलं सांगत नाही, काळसेकर साहेब त्यांच्या मनातलं सांगून टाकतो. ते मगाशी थोडं असं बोलणार होते, पण त्यांनी सगळे शब्द पूर्ण मिळले. त्यांचं म्हणणं असं होतं की आता या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून आम्ही महायुतीचा प्रचार करतोय, पण माझ्या आमदारकीच्या वेळी काय? शेखर सर बोलला नाही, पण आता काळजी करण्याचं कारण नाही. बघा, मी बोलायच्या अगोदर दादांनी इशाऱ्याने सांगितलं, आता काळजी करण्याचं कारण नाही, कारण या कोकणामध्ये रत्नागिरीपासून सिंधुदुर्गापर्यंत सगळ्यात जास्त समन्वय ठेवणारा नेता राणे साहेबांच्या रूपाने आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. माझ्यापेक्षा किती जास्त वेळ मिळवलं तरी मला काही अडचण नाही, पण ही शंका देखील राणे साहेबांच्या समोर तुमच्या मनातून मी आता काढून टाकलेली आहे, त्याच्यामुळे त्याची देखील चिंता नको. अमित शहा साहेबांची सभा तीन तारखेला राणे साहेबांच्या प्रचारासाठी रत्नागिरीमध्ये आहे. त्या देखील कार्यक्रमाचं, त्या देखील सभेचं निमंत्रण मी आपल्याला देतो. त्या सभेला देखील व्यासपीठावरच्या सगळ्याच नेते मंडळींनी महायुतीच्या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना हजारोंच्या संख्येनं रत्नागिरीमध्ये घेऊन यावं ही पालकमंत्री या नात्यानं मी आपल्याला विनंती करतो. आज मोठ्या संख्येनं आपण जमला त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करत असताना राणे साहेबांच्या समोरचं कमळ बटन दाबून राणे साहेबांना फार मोठं मताधिक्य या संपूर्ण चिपळूणवासियांनी मिळवून द्यावं एवढीच कळकळीची विनंती करतो आणि ते तुम्ही मिळवून द्याल खात्री बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.